नमस्कार, राजकीय बातमी पाहूया. राज्यात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ लागल्या आहेत. या निवडणुकीच्या अनुषंगाने प्रत्येक पक्षाला कामाला लागला आहे. तरी युती आघाडीच्या चर्चा अनेक पक्षामध्ये सुरू असून अशातच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांचे दोन्हीही गट एकत्र येणार आहे अशी चर्चा राजकीय वर्तुळात दबक्यात आवाज सुरू होती. मात्र राष्ट्रवादीचे अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी ही चर्चा मागेच फेटाळून लावली होती. तसेच आज Sharad Pawar यांनी पिंपरी चिंचवड येथील मेळाव्यात बोलताना पक्षांची आगामी वाटचाल आणि संभाव्य युती कुणाबरोबर होणार असे विशेष करून कुणाबरोबर नसेल या संकेत दिले आहेत. Sharad Pawar यांनी पिंपरी चिंचवड येथे बोलत असताना काँग्रेस आणि पुणे जिल्ह्यांचा इतिहास थोडक्यात सांगितला आहे. इथे काँग्रेसचा विचार रुजलेला आहे असे ते म्हणाले. Sharad Pawar पुढे म्हणाले, एक नवीन नेतृत्वाची फळी आपल्याला तयार करावी लागेल. या नेतृत्वाच्या माध्यमातून विकासाचे काम करायचे आहे. येथील नगरपालिका, मनपा अनेक काँग्रेसच्या ताब्यात होती. मध्यंतरी काही गडबड झाली आणि भाजपाची सत्ता या ठिकाणी आली.